विठ्ठल टाळ विठ्ठल दिंडी.
रामकृष्ण हरी. तुका म्हणे हित देखण्यासी कळे पडती अंधळे कुपा माझी. श्री तुकोबाराय म्हणतात, आपुले हित आपण पाही, संकोच तो न धरी काही. सज्जन हो, शहाण्या माणसाला न सांगता कळतं की आपलं हित कशात आहे. पण विचारांध माणसं कोणी कितीही समजविण्याचा प्रयत्न करू द्या, आपल्या हिकेखोर स्वभावामुळे दुःखाच्या खड्ड्यात पडणार म्हणजे पडणार. शहाणा माणूस कोण काय म्हणेल याचा विचार न करता आपल्या अंतर्मनाला साक्षी ठेवून सत्कर्म करत राहतो. वाट दावी तयान लगे रुसावे, अति त्याही जीवे नाश पावे. म्हणून सज्जन हो, आनंद यात्रे बनवून समाधानानं मरायचं असेल तर सन्मार्ग दाखविणाऱ्यावर कधी रुसू नका. आताताई पुणामुळं चांगल्या चांगल्यांना आपला जीव गमवावा लागला हे कधीच विसरू नका. आपुले ते हित फार, तुका म्हणे खरे सार. जय शिवराय.